मंडळी नमस्कार, मी प्रतीक्षा Public Katta या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर जोरदार सुरू आहे. हा विषय आहे एका प्रसिद्ध नेत्याच्या मुलाच्या कंपनीचा आणि तिच्या शेअर्सचा. मात्र त्याआधी आपले चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण बोलणार आहोत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याबद्दल आणि त्यांच्या मुलाच्या कंपनीबद्दल. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक नाव खूप गाजतंय, ते म्हणजे नितीन गडकरी यांचे पुत्र निखिल गडकरी. त्यांच्या कंपनीमुळे Ceyane Agro Industries and Infrastructure Limited ती सध्या चर्चेत आली. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक एक्स पोस्ट शेअर करून काही गंभीर आकडेवारी समोर आणली. त्या आकडेवारीनुसार निखिल गडकरींची कंपनी दिवसाला एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये कमवत असल्याचा दावा केलाय. आता हा आकडा वाचून तुम्हाला धक्का बसणं साहजिकच आहे. हा दावा नक्की काय आहे, तो कसा मांडला गेला आणि यावर राजकारणात काय प्रतिक्रिया आहेत हे सर्वच आज आपण जाणून घेणार आहोत. काही दिवसांपूर्वीच नितीन गडकरींनी एक वक्तव्य केलं होते की त्यांच्या बुद्धीचं मूल्य हे प्रत्येक महिन्याला दोनशे कोटी रुपये इतकं आहे. या वक्तव्यावर अंजली दमानिया यांनी गडकरींना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं. दमानिया यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये म्हटलं की गडकरी स्वतःला खूप कमी लेखतायत, त्यांचा मुलगा तर दिवसाला एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये कमवतोय. त्यांनी पुढे म्हटलं आहे की गडकरी म्हणतात की त्यांना पैशाची गरज नाही, कारण त्यांच्याकडे पुरेसे पैसे आहेत आणि त्यांच्या मेंदूचं मूल्य दर महिन्याला दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. पण त्यांच्या मुलाची कंपनी सियान ॲग्रो तर दररोज एकशे चव्वेचाळीस कोटी रुपयांनी श्रीमंत होत आहे. हे गणित त्यांनी नेमकं कसं मांडलं आहे ते आपण समजून घेऊया. अंजली दमानिया यांनी आपल्या पोस्टमध्ये सियान ॲग्रो कंपनीच्या शेअर्सची आकडेवारी मांडली. त्यांनी सांगितलंय की पंचवीस जून रोजी सियान ॲग्रोमध्ये एक कोटी एकोणनव्वद लाख अडतीस हजार एकशे एकवीस प्रमोटर होल्डिंग शेअर्स होते. आता हे आकडे थोडे वेगळे वाटू शकतात, पण सोप्या भाषेत समजून घेऊ. प्रमोटर होल्डिंग शेअर्स म्हणजे कंपनीच्या मालकांकडे किंवा प्रमोटर्सकडे असलेले शेअर्स. दमानिया यांच्या दाव्यानुसार या शेअर्सची किंमत एका दिवसात शहात्तर रुपयांनी वाढली. गणित एकदम सोपं आहे. एक कोटी एकोणनव्वद लाख अडतीस हजार एकशे एकवीस एकूण शेअर्स असून त्याला शहात्तरने गुणले असता एकशे त्रेचाळीस कोटी ब्याण्णव लाख नव्वद हजार सातशे शहाण्णव रुपये इतका आकडा समोर येत आहे. म्हणजेच एका दिवसात जवळपास एकशे चव्वेचाळीस कोटी रुपयांनी वाढ ही दमानियांच्या मते निखिल गडकरी दिवसाला इतके पैसे कमावत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, नेमकी ही कंपनी काय करते? चला तर मग जाणून घेऊया याबद्दलची माहिती. Ceyane Agro Industries and Infrastructure Limited he company मुळात कृषी आणि पायाभूत सुविधा क्षेत्रात काम करते. कंपनीच्या नावामध्येच हे दिसून येत आहे, पण काही दिवसांपूर्वी या कंपनीच्या शेअर्समध्ये अचानक मोठी वाढ झाली आहे.
फक्त दीड महिन्यात या कंपनीच्या शेअर्सची किंमत चौपट झाली, हेच या चर्चेचं मुख्य कारण आहे. सामान्यतः एखाद्या कंपनीच्या शेअर्समध्ये अशी अचानक आणि मोठी वाढ होते तेव्हा त्यामागे काहीतरी ठोस कारण असावं लागतं. ते कारण कंपनीला मिळालेला मोठा प्रकल्प असू शकतो, एखादा मोठा करार असू शकतो किंवा कंपनीच्या कामकाजात झालेला मोठा बदल असू शकतो. पण या कंपनीच्या बाबतीत अशी कोणतीही मोठी बातमी समोर आलेली नाही. मंडळी, जर एका राजकीय नेत्याचा मुलगा एवढी कमाई करत असेल तर त्याची चर्चा ही राजकारणात नक्कीच होणार. अंजली दमानिया यांच्या पोस्टमुळे राजकीय वर्तुळातही जोरदार चर्चा सुरू झाली. विरोधी पक्षांनी यावर तर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. हा मुद्दा सोशल मीडियावर खूप व्हायरल झालाय आणि लोक यावर वेगवेगळे प्रश्न देखील विचारत आहेत. काही लोक म्हणतात की ही वाढ सामान्य नाही आणि यामागे काहीतरी संशयास्पद असू शकतं, तर काही लोक म्हणतात की ही शेअर बाजारातील एक मोठी सामान्य गोष्ट आहे आणि त्याला राजकारण जोडणं चुकीचं आहे. या सर्व प्रकारावर अजूनही नितीन गडकरी किंवा त्यांच्या मुलाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया ही आलेली नाही. पण मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.